नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगातील सर्वात श्रीमंत जो देश आहे त्या देशाविषयी माहिती पाहणार आहोत. तर जगातला सर्वात श्रीमंत देश आहे luxembourg, की ज्याचा GDP rate हा 1,43,742 इतका डॉलरमध्ये आहे. म्हणजेच त्याला 69% PPP capita. Employment rate हा त्याचा luxembourg या देशाचा 68.50 इतका आहे. जगातला luxembourg पहिले जे टॉप 10मधले देश आहेत त्याची पण तुम्हाला मी नावे सांगतो. luxembourg नंतर आहे आयर्लंड, त्याच्यानंतर 3 नंबरला आहे मॅकोसार, 4 नंबरला आहे सिंगापूर, ते सिंगापूर तुम्हाला बहुतेक जणांना माहीत आहे. नंबर 5ला आहे कतार, नंबर 6ला आहे युनायटेड अरब अमिराती म्हणजे दुबई, नंबर 7ला आहे स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंडचं नावही तुम्ही बऱ्यापैकी ऐकलेलं आहे. नंतर 8 नंबरला आहे जगातला श्रीमंत देश सॅन मॅरिनो, 9 नंबरला आहे युनायटेड स्टेट्स म्हणजे अमेरिका, अमेरिकेचं नावही तुम्ही बहुतेक जणांनी ऐकलेलं आहे. आणि 10 नंबरला आहे जगातला श्रीमंत देश नॉर्वे. आता हा 1 नंबरचा जो देश आहे luxembourg, याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत की luxembourg हा युरोप खंडातील एक देश आहे. luxembourg हा युरोप खंडामध्ये पश्चिम युरोपमध्ये तो येतो. तो एकदम छोटासा देश आहे. म्हणजे आपलं महाराष्ट्रातील जो पुणे जिल्हा आहे त्या पुणे जिल्ह्याचे 2 पुणे करायचं म्हणजे एवढा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने तो luxembourg आहे. इथे संसदीय लोकतांत्रिक व्यवस्था आहे, पण इथे जो राजा आहे तो त्यालाच सर्वोच्च मानले जाते. luxembourgचं एक जगातलं वैशिष्ट्य म्हणजे जगातला तो पहिला देश आहे की तिथे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही मोफत आहे, म्हणजे फ्री ट्रॅव्हल तुम्हाला आहे. त्याच्यामध्ये बस असेल, रेल्वे असेल, ती सर्व तुम्हाला फ्री आहे. इथे रोमन कॅथलिक या धर्माचा प्रभाव या luxembourgमध्ये सर्वात जास्त आहे. धर्मनिरपेक्ष हा देश आहे. येथील प्रमुख जी भाषा आहे जर्मन आणि फ्रेंच, पण फ्रेंच इथे जास्त बोलली जाते. इथे सांस्कृतिकदृष्ट्या जर म्हणलं, कल्चरल दृष्ट्या, तर रोमन आणि युरोपचा या देशावर प्रभाव आहे. सार्वजनिक वाहतूक मोफत देणारा हा जगातला पहिला देश आहे. बस, रेल्वे आणि ट्राम या 3 गोष्टीमध्ये तिथे भाडे नाही. इथे घरे फार कमी आहेत, म्हणजे हाऊस फार कमी आहेत. घराचे भाव मात्र दरवर्षी 10% या luxembourg या देशामध्ये वाढतात. घर भाडे पण इथे खूप जास्त आहे. 2500 युरो इतके घरभाडे साधारणतः इथे सरासरी असते. इथे पगार खूप खूप एम्प्लॉईला पगार जो असतो तो खूप जास्त असतो. आता साधारणतः पगार जर म्हणलं तर 3000 युरो. आता युरो जर आपल्या त्याचं जर कॅल्क्युलेशन भारतामध्ये पगाराचे करायचं असेल 2,70,000 इतका पगार इथे प्रत्येक माणसाला असतो. सरासरी या देशामध्ये luxembourgमध्ये 3 भाषा या बोलल्या जातात.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांची जी मूळ भाषा आहे लक्झमबरी भाषा ती बोलली जाते. त्याच्यानंतर फ्रेंच आणि जर्मन ही भाषा जनरल त्या लक्झमबर्गमध्ये राहणाऱ्याला येते. इथे एक वैशिष्ट्य असं आहे की प्रॉपरचे जे कामगार आहेत ते लक्झमबर्गमध्ये कमी आहेत. म्हणजे बाहेरचे जे कामगार आहेत ते या Luxembourg देशामध्ये जास्त आहेत. इथे पोर्तुगीज जे लोक आहेत ते पण भरपूर आहेत लक्झमबर्गमध्ये, पण लक्झमबरी बोलणारे पण भरपूर आहेत. इथे फ्रेंच पण बोलले जातात. इथलचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे 2007ला या लक्झमबर्गमध्ये आपले जे भारतीय होते फक्त 250 ते 300 भारतीय 2007 साली होते आणि आजच्या घडीला 2024मध्ये आपले जे भारतीय आहे या जगातल्या सर्वात श्रीमंत Luxembourg या देशामध्ये 2500च्या आसपास सध्या भारतीय या Luxembourg देशामध्ये राहतात. लक्झमबर्गमध्ये राहणं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तिथे राहणं एक सुरक्षित आहे. तिथे म्हणजे चोऱ्या या फार कमी प्रमाणामध्ये होतात. क्राईम रेट जो आहे तो एकदम या देशाचा कमी आहे. इथे पोलीस या देशामध्ये फक्त 1300 पोलीस आहेत आणि पंतप्रधानालाही सिक्युरिटी जास्त इथे नसते. पंतप्रधान फक्त 2 पोलीस घेऊन कुठेही आपला प्रवास सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहज जातात. एवढी लक्झमबर्गची माहिती आपली आपण जगातल्या सर्वात श्रीमंत देशाची सांगितली. धन्यवाद.